नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज तरी लय गोव्या गेले पणजीक. मग अशी गाडीत नाही त्याची बघा तुम्ही फोटो कशी इले तो. मस्त की रात्र होती, सकाळी सकाळी निघालो आम्ही 5 वाजता आणि इलो आता हे पणजीक पोचले. आणि जरा नाश्ता वगैरे करतोय, 7:30 वाजले जस्ट तरी. आणि मग माझो 11:30चा पेपर हा, तेव्हा 11:30च्या पेपरला जायचा. तर नाश्ता बिष्टा करूया, नंतर गोवा जरा फिराया, तुमका पण दाखवते, खूप मजा करूया आज. जस्टच नाश्ता करून इले आणि इडली होती एवढी मोठी आणि आतमधनं अर्धी कच्ची, अर्धी एक खाल्ले आणि एक तशीच टाकून येले. मग तुमका दाखवलंय बघा इडलीचा फोटो, बघा कसा खायचा. नाश्ता कर जाऊन केलेला नावात. आणि आता जरा गोवा एक्सप्लोर थोडा आणि मग 11 वाजता ह्या पेपर आहे, त्याच्यामुळे पेपरला जाऊ का. जस्ट जाऊन 3 स्टार बिल्डिंग म्हणून इलो, जे माझी एक्झाम सेंटर असा. सेकंड शिफ्ट हा, फर्स्ट शिफ्ट आता चालू हा, एक 2-4 शिफ्ट असतले अजून. सेकंड शिफ्ट आहे 11:30 ते 12:30. आणि आता जरा हॉल तिकीटवर फोटो वगैरे चिपकवचा, नशीब फोटो आणले मी. आणि आता स्टेशनरीवर चाललो, जरा गम वगैरे घेऊन फोटो चिकटवतो. चला तर मग फायनली एक्झाम संपलेली असा मस्त आहे की आता चिल मूड, आता काय नाही, आता टेन्शन वगैरे काय नाही, एक्झाम सगळे संपलेले आहेत माझे. आता पुढचे असतात ते असतात थोडेफार, पण आता मेन ते संपलेले आहेत. त्याच्या IP mat आणि ती माझी तयारी मी करते. आता जे मेन मेन असे होते ज्याच्यात लागा व्हाय असा वाटा ते झालेले आहेत, त्यांचं आता टेन्शन घ्यायचं नाही. आता फुल ऑन चिल मस्ती. चला तर फायनली बसमध्ये येलो आणि आता चाललो miramar beachला मस्त की फिराक. बस खाली आहे, बस भराक अजून लय वेळ लागतो. चला फायनली पोचलेलो आम्ही miramar beachला. पप्पाने मी तुम्ही माझी सेकंड टाइम आहे बीचला, पप्पांची फर्स्ट टाइम आहे. पहिल्यांदा झालो आम्ही, पहिल्यांदा चिलेत पप्पा बीचला, मस्त वाटतं. अरे पहिल्यांदा चिले, मी पण या साईडला बीचला. सागरेश्वरला गेलेले आहे मागे मी एकदा, तेव्हाचा. आता सेकंड टाइम फायनली beach जवळ एकदम मस्त वाटतं. तर पाण्यात जातले मी पण आता मस्त बघूया जरा मस्त की सगळीजण असं गर्दी असं खूप गर्दी खूप नाही, थोडीफार असा तरी पण बघा मस्त वाटतं. आता काय काय बोटिंग वगैरे नेक्स्ट टाइम. आता सध्या तरी फिरते असंच, तिला तो एक्सपिरियन्स पण घेऊन जाऊया. पाण्यात दिलं जस्ट मस्त मजा येतात. आणि मित्रांनो बघू शकता श्रीनावी नाईक म्हणून कोणतरी असा हार्टमध्ये आपलं नाव मस्त की लिहून गेलेली आहे. या साईडला तुम्ही बघू शकता. बाई लाटा कसले येतात बघा, मस्त की मस्त वाटता. मी तरी असं वाटतं की पहिल्यांदा दिले, पहिल्यांदा जे मागच्या गेलेले आहे सागरेश्वरला तेव्हा एवढा काय बघू नव्हते मी. आता मस्त वाटतं एकदम, लाटा वगैरे येतात, पायांची खाली वाळू अशी सरकता हळूहळू हळूहळू खाली गेल्यागत वाटतं, मस्त वाटतं एकदम, फील एकदम खतरनाक. परत येते एकदम नक्कीच. बोटिंग वगैरे सगळा करू जा मागा, फिक्स नक्कीच करतले. वाव, समुद्रात गेले आतमध्ये, <laughs> मोठी आईली वेव इली आणि माझी पॅन्ट भिजलेली असा. काय करायचं, चला पॅन्ट भिजली तर भिजली, मज्जा ही एकदाच करू का होता. चला तर मग फिरले थोडाफार आणि आता रिटर्न तिकीट घरात परत पाठी आणि घरात जातो आता. जाताना वाटेत तुमका भेटायच. बीचवर ना निघालो पाठी आता. आणि आता बीचच्या बाजूकच आहे सावळी वगैरे असा मस्त की ग्रीनरी मस्त की. आणि ही जमीन अशी नाही ते हिरवळ असा, बाकी सगळी वाळू वाळू वाळू, चप्पलात नुसती वाळू घुसली आहे, त्या कंटाळा येईल चला.
बीचवर ना वर इलो तुम्ही बघू शकता एकदम सगळीकडे हिरवळ असा आणि सगळेजण बीचवर जे इलेले असत ते थंडाव्याक बसले आहेत उन्हात तापान इलेले. आणि भूक लागलेली म्हणून आम्ही मस्त ढाब्यात गेलो आणि मी मस्त चिकन ऑर्डर केलं कारण फिशला खूप वेळ लागत होतो.
चला तर आता जेवण वगैरे झालेला आणि आता गोव्याच्या रस्त्यावर फिरतोय. बस स्टँडला जाऊचा पंजिमला, आणि मग थंय ना मग कणकवलीची ST, मग थंय ना मग जायचा एकदम घरी. बाकी आता मध्ये खंय नाही, स्टॉप डायरेक्ट घरात. चला फायनली बसमध्ये आता परत चाललो पंजिम स्टेशनला. स्टेशनला म्हणजे पंजिम डेपो.
हे बस थांबलेली आणि तुम्ही बघू शकता समोरच कसिनो असत, big daddy casinos, royal casinos, खूप सारे कसिनोज आहेत. गोवामधला काय कसिनो इलोच.
चला तर मग आता पंजिम स्टेशनला पोचलेलो. जमा झाला, गाडी किती हळूहळू चालवतात. प्रायव्हेट गाडी असल्यावर याच असतात त्या प्रायव्हेट बस. गव्हर्नमेंट असं फास्ट होतात सगळे, कोण भरत राहत नाही, हे सगळे भरीत राहतात. आणि मग काय नाही, तरी पण एन्जॉय मस्त की. चला चला फायनली सावंतवाडीत उतरलेलो आहे. 2 तास मस्तपैकी झोपा नेले. सावंतवाडी ते कणकवली परत जायचा आणि आता परत 2 तास झोपान जाते ते. झोप पूर्ण. सकाळी उठलेला 5 वाजल्याचा फळ पुरा या करून घ्यायचं आहे, टाईम सगळं काढून घ्यायचं आहे झोपान. फायनली सावंतवाडी लय वेळान आठवण येईल या महिन्याने. नवोदयला जायचं तेव्हा दरवेळी यायचूनच, आणि आता परत खूप दिवसांनी सावंतवाडी स्टेशन. जरा ताक पितोय मस्तपैकी थंडगार.
कणकवलीक जावच्या बसमध्ये जरी चढले पण बसमध्ये मरणाची गर्दी होती. तुम्ही बघू शकतास काय सगळी एकदम चिकटान चिकटान सगळी उभी रवानी इलेली अर्ध्यापेक्षा जास्त. आम्ही पण अर्ध्या वाटेत तसेच इलो.
चला तर मग फायनली कणकवली स्टेशन इलेला असा. आणि आता चाललो घराक. घराक जाऊया आणि मग तुमका भेटायचं आहे. मस्त की फ्रेश वगैरे होते, धमाक झाला, गर्दी मरणाची होती.
अरे गप्प, अभ्यास करते ना मी.
गोवा व्हिडिओ कॉल लावलेले मी. गोवा I I नका लावलं. गोवा मिरामार बीचला गेलो, ढाब्यात जेवूक गेलो, पंजाबी ढाब्यात. ए सायली, तुका काय नाही. चला तर मग फायनली आता इले घराकडे. आता मस्त फ्रेश बिश होते आणि मग भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि ब्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब करू विसरा नको आणि कमेंट करून सांगा की कसं हा फीडबॅक तुमची गरजेची असा, इम्पॉर्टंट असा. आमचे नवीन नवीन ब्लॉग तुमच्यापर्यंत पोचासाठी बेल आयकन नक्कीच प्रेस करा, कारण बेल आयकन प्रेस केलास तरच आमचे नवीन ब्लॉग लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतले. त्याच्यामुळे मेन आधी चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. आणि आजचा व्हिडिओ कसं आला तो नक्कीच सांगा. ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जय श्रीराम.